nagpuraतील रामझुला हिट अँड रन प्रकरणात वेगानं घडामोडी घडतायत. जिल्हा सत्र न्यायालयानं बुधवारी सायंकाळी रितू मालूचा जामीन रद्द केला होता. त्यानंतर रात्री साडेदहा वाजता सीआयडीनं कोर्टाकडून तिला अटक करण्याचे आदेश मिळवले. या आदेशानंतर स्टेट सीआयडीनं मालूला रात्रीच तिच्या राहत्या घरातून ताब्यात घेतलं. मालूला गुरुवारी सकाळी न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं तिची रवानगी अखेर कारागृहात केली आहे. nagpuraतल्या बहुचर्चित रामझुला हिट अँड रन प्रकरणात बुधवारपासून वेगानं घडामोडी घडतायत आणि नवनवे ट्विस्ट देखील येत आहेत. सीआयडीच्या अहवालाच्या आधारे जिल्हा आणि सत्र न्यायालयानं आरोपी रितू मालूचा जामीन बुधवारी सायंकाळी रद्द केला होता. त्यामुळे रितूच्या अटकेचा मार्ग मोकळा झाला होता. रितू मालूचा रेकॉर्ड पाहता ती शहर सोडून पळून जाण्याची शक्यता असल्यानं रात्री साडेदहाच्या सुमारास सीआयडीच्या पथकानं कोर्टातून तिला अटक करण्याचे आदेशही मिळवले. त्यानंतर पथक मालूच्या वर्धमान नगरातील घरी पोहोचलं आणि तिला लगेच ताब्यात घेतलं. सीआयडीनं गुरुवारी सकाळी रितू मालूला न्यायालयात हजर केलं आणि तिच्या कस्टडीची मागणी केली. मात्र न्यायालयाने ही मागणी फेटाळत तिला कारागृहात पाठवण्याचे आदेश दिले आहेत.